आत्ताच्या घडीची एक ब्रेकिंग बातमी आपल्या हाती आली आहे. जागतिक आदिवासी दिनाच्या रॅलीत अकोलेत काही आदिवासी तरुण तरुणींनी हातात नंग्या तलवारी आणि रायफली घेऊन akole शहरात नंगानाच केला असल्याचा व्हिडिओ समाज माध्यमात प्रदर्शित झाल्यानंतर सकल akole तालुका हिंदू समाजाच्या वतीनं akole पोलिसांना निवेदन देण्यात आले असून दहशत निर्माण करणाऱ्यावर गुन्हे दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनी अकोलेत आयोजित केलेल्या रॅलीत तरुण आणि तरुणी हातात तलवारी आणि रायफली घेऊन नाचताना दिसून आले. हे तरुण तरुणी बेधुंदपणे तलवारी, बंदुका, लोखंडी रॉड आदी शस्त्रे हवेत उंचावून दहशत निर्माण करणे आणि सामाजिक सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप सकल हिंदू समाजानं केला आहे. तर अनेक तरुण रावण नावाचे टी शर्ट अंगावर घालून धुमाकूळ घालत होते. या विध्वंसक प्रकाराची चौकशी होऊन दहशत निर्माण करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी सकल हिंदू समाजाच्या वतीनं akole पोलिसांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त अकोल्यामध्ये आदिवासी दिनानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रम होणं अपेक्षित होतं, तर तसा काही प्रकार आपल्याला बघायला भेटला नाही. उल- या उलट akole तालुक्याच्या बाहेरून अ, आयोजकांनी जे कार्यकर्ते बोलवले होते त्यांनी त्यात काही बंदुका, तलवारी आणि इतरही काही अवैध शस्त्र जे हवेत अ, उंचावून अ, akole तालुक्यात जी दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला त्याचा आम्ही सकल हिंदू समाजाच्या वतीने निषेध करतो. आणि ज्या आयोजकांनी हे कार्यकर्ते बाहेरून बोलवले होते त्या आयोजकांवरही गुन्हे दाखल झाले पाहिजे. आणि येत्या आठ ते दहा दिवसामध्ये akole पोलीस प्रशासनाने हे सर्व लोक सापडून यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी, नाहीतर आयोजकांवर गुन्हे दाखल करण्यात यावे. असं जर काही घडलं नाही तर सकल हिंदू समाजाच्या वतीने akole बंदचा इशारा देऊन जन आंदोलन उभं करण्यात येईल.
दिनांक नऊ आठ दोन हजार पंचवीस रोजी आदिवासी क्रांती दिनानिमित्त ज्या जी काही शोभायात्रा अकोल्यातल्या राजकारण्यांनी आयोजित केली होती त्या शोभायात्रेमध्ये असं दिसून आलं की याआधी akole शहरामध्ये किंवा akole तालुक्यामध्ये असं वातावरण किंवा अशी दहशत माजवण्याचा प्रयत्न याआधी कोणाकडूनच करण्यात आलेला नाही. असा प्रयत्न akole शहरामध्ये आदिवासी दिनानिमित्त बघायला भेटला. तरी आदिवासी दिनानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रभर किंवा संपूर्ण देशभर या आदिवासी क्रांती दिनाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले. अनेक शहरांमध्ये, अनेक तालुक्यांमध्ये हे कार्यक्रम आयोजित करण्यात आले. प्रत्येक ठिकाणी सांस्कृतिक जे आदिवासींनी जी काही जपलेली जी काही आपली हिंदू संस्कृती, या संस्कृतीचं दर्शन अनेक ठिकाणी घडवण्यात आलं. पण akole शहरामध्ये त्या दिवशी खूप वेगळं वातावरण या काही विद्रोही ज्या संघटना आहेत जे बाहेरून आले होते त्यांच्या त्यांची जी काही शर्ट घालण्याची जी काय पद्धत होती, रावण संघटना, रावण साम्राज्य, ह्या संघटनेच्या नावाखाली आदिवासी जी कोण आहेत त्यांना समाज हा जो काही रावण जो संघटना आहे ही त्यांना बोलवण्याचा प्रयत्न करते. तरी ज्या त्या दिवशी akole शहरामध्ये बंदुका तलवारी घेऊन हवेमध्ये उंचवून दहशत माजवण्याचा प्रयत्न केला, तरी जे कोणी ह्या सगळ्या ह्या षडयंत्रामागे जे कोणी आहे, जे कोणी राजकारणी आहे, ज्यांनी यांना सगळ्यांनी निमंत्रित केलं होतं, तरी आम्ही प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला विनंती करतो की त्यांनी ह्या सर्वांवर कठोरात कठोर कारवाई करावी. ज्यांनी कोणी हवेमध्ये तलवारी आणि बंदुका उचलून ह्या akole शहराचं जे सामाजिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला, सामाजिक सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न केला, ह्या सर्वांवर कठोरात कठोर कारवाई व्हावी. जर हे कोणी उंचवणारे शस्त्र उंचवणारे जे कोणी सापडले नाही तर ज्यांनी यांना आयोजित केलेलं होतं, जे कोणी आयोजक होते, भले त्याच्यामध्ये akole तालुक्याचे आमदार असतील किंवा अजून कोणी राजकारणी असतील, या सर्वांवर कडक कारवाई व्हावी. कारण ह्या हा जो काही प्रकार आहे हा प्रकार याच्या आधी akole शहरामध्ये किंवा akole तालुक्यात कधी बघायला भेटला नाही. akole शहर किंवा हा तालुका हा सगळं सगळेजण गुन्ह्या गोविंदाने नांदणारे सगळे लोक ह्या तालुक्यामध्ये राहतात. पण काही तथाकथित जे कोण राजकारणी, हे राजकारणी ह्या विद्रोही संघटनांना खतपाणी घालण्याचं काम या akole तालुक्यामध्ये चालू आहे. आणि सर्व आदिवासी भागांमध्ये या रावण संघटना एवढी फोफावत चाललेली आहे, त्या रावण संघटनेच्या पाठीमागून सगळेजण कोण काम करत आहे, ख्रिश्चन मिशनरीवाले जे काम करत असतील ते या सगळ्यांना खतपाणी घालताय, यांना फंडिंग कुठून होतंय, या सगळ्या गोष्टीची सखोलात सखोल चौकशी होऊन या सगळ्यांना कठोर कारवाई झाली पाहिजे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे रावणाचं अस्तित्व या रावण संघटनेला मान्य आहे, पण श्रीरामांचं अस्तित्व यांना मान्य नाही. कारण प्रभू श्रीरामांचं मंदिर ज्यावेळेस अयोध्येमध्ये साकारत होतं त्यावेळेस एक निधी संकलनाचा कार्यक्रम akole शहरात आणि संपूर्ण भारतभर सकल हिंदू समाजाने केला होता. akole तालुक्यातल्या बऱ्याचशा गावांमध्ये निधी संकलन रावण श्रीराम मंदिरांच्या रावण श्रीराम मंदिरांच्या निधी संकलनाच्या वेळेस अनेक गावांमध्ये विरोध झाला का आम्ही श्रीरामांना मानत नाही, आमच्या गावामध्ये यायचं नाही, असे अनेक तरुण त्या गावांमध्ये आम्हाला भेटले. काही आमच्या कार्यकर्त्यांना तिथे शिवीगाळ झाली, त्यांना मारहाण करण्याचा प्रयत्न केला. तरी ह्या जो काय प्रकार आहे आम्ही पोलीस प्रशासनाच्या कानावर घातला होता आणि akole तालुक्याचे जे आमदार आहे त्यांच्या सुद्धा कानावर आम्ही हा प्रकार घातला होता. पण आदिवासी दिनानिमित्त या जे काही सगळे आम्हाला वाटलं होतं की आमदारांनी या सगळ्या प्रश्नावर लक्ष घालून हे सगळं प्रकरण किंवा शांत केलं असेल, पण akole तालुक्याच्या बाहेरून येऊन सुद्धा akole शहरामध्ये दहशत माजवण्याचा प्रयत्न ही रावण संघटना करते. तरी आम्ही akole तालुक्याचे प्रथम नागरिक म्हणजेच आपले आमदार त्यांना आणि पोलीस प्रशासनाला विनंती करतो की त्यांनी यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करून या सगळ्यांना गुन्हे दाखल व्हावे. हे सापडले नाही तर आयोजकांना गुन्हे दाखल करावे अशी विनंती करतो. आठ ते दहा दिवसामध्ये जर यांच्यावर कारवाई झाली नाही तर सकल हिंदू समाज akole बंद करून एक मोठं जन आंदोलन उभं करण्यात येईल याची प्रशासनाने नोंद घ्यावी.
जो काही नऊ तारखेला akole तालुक्यात जागतिक आदिवासी दिन दिनाची शोभायात्रा साजरी करण्यात आली, त्या शोभायात्रेमध्ये काही बाहेरून रावण साम्राज्य व रावण संघटनेचे काही कार्यकर्ते आले होते. तर ते कार्यकर्ते इथं जागतिक आदिवासी दिनानिमित्त आदिवासींची जी परंपरा आहे ती दाखवण्याची सोडून तलवारींचा नंगानाच या ठिकाणी akole तालुक्यात बघण्यात मिळाला. त्यासाठी जो कोणी या रावण साम्राज्याला आमंत्रण केलं होतं व ही रावण साम्राज्य कुठून आलं, या akole तालुक्यात पहिल्यांदा ही संघटना आलेली, याच्या अगोदर ह्या गोष्टी नव्हत्या. तर ह्या गोष्टींवर आम्ही पोलीस प्रशासनाला विनंती केलेली आणि निवेदन पण दिलेलं आहे की जे अवैध शस्त्र वापरण्यात आलं त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे, महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.